हे आंदोलन मध्येच थांबवणं म्हणजे हा मूर्खपणा झाला. खूप चुकीच्या पद्धतीने आपण गेलेलो आहोत. गुन्हे माघार होत नाहीत, मराठा आरक्षण मिळू शकत नाही, ह्याला सरसकट कुणबी दाखले ते तुम्ही देऊ शकत नाही. मग नेमकं काय मिळवलं आंदोलनातनं? एक गुन्हा पद्धतीला माघार घेऊन दाखवायचा maharashtra शासनाने किंवा कोणी पण. म्हणजे याचा अर्थ मी निगेटिव्ह बोलत नाहीये, कारण हे कायद्यात तरतूद नाहीये. EWS मध्ये मराठा समाज बाहेर फेकला गेला. आता दुपारनंतर म्हणतात फक्त आणि फक्त उद्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी घेतलेला हा निर्णय होता आणि हा निर्णय जो आहे तो आम्हाला खूप मारक ठरला. कारण काय केला हो, सगळे सैरे म्हणजे हे जे अर्थ जोडला, हे आंदोलन पुढे जाणं गरजेचं असताना देखील हे सगळं जे बाहेरच्या बाहेर पाठवून सगळ्यात बघा तुम्ही, आज हे आंदोलन फक्त maharashtra राज्यामधलं नव्हतं मित्र हो. हे आंदोलन जे होतं ते आज विचार करा की maharashtra राज्यामध्ये नाही, देशामध्ये ते जगामध्ये मला वाटतं हे एक नंबरचं आंदोलन होतं. करोडो लोक सोबत होते. ह्या आंदोलनामध्ये निश्चितपणे देशाचे जे pantpradhaan जे आहेत, जे देशातले सगळे मंत्रिमंडळ आहेत, ह्यांना विचार करावा लागला असता जर आम्ही आंदोलन पुढेपर्यंत घेऊन गेलो असतो. हे आंदोलन मध्येच थांबवणं म्हणजे हा मूर्खपणा झाला. खूप चुकीच्या पद्धतीने आपण गेलेलो आहोत. मला कमाल वाटते त्या रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकणी लोकांचं. कोकणी लोक हुशार असतात हे मला खरोखर पटलं, कारण मी त्यांचे दिवसभर कमेंट बघतोय. खरोखर मित्र हो, हे कोकणी लोकांची बुद्धिमत्ता आहे ना, ती थोडीशी वेगळ्या पद्धतीत चालते. त्यांनी सुरुवातीपासून हेच सांगतायत की हे चुकीचं चाललंय, आपण असं केलं पाहिजे. जरांगे पाटील साहेब आयुष्यात जर इथून पुढे म्हणजे सुरुवातीपासून सांगत आहे, याचा अर्थ बऱ्यापैकी लोक सगळे याच्यावरती बोलतील, मात्र मी आपल्याला सांगू इच्छितो, आयुष्यात जर एखादं आंदोलन जर यशस्वी व्हायचं असेल किंवा काही जर गोष्टींचा सल्ला घ्यायचा असेल तर कोकणी माणसांचा घ्यायचा. कोकणी माणसांचा मी नेहमी बोलेन. आज सुद्धा एका ग्रुपवरती मी चर्चा बघत होतो, काय मिळवलं सांगा? गुन्हे माघार झालेले नाही आहेत, सरसकट कुणबी दाखले मिळालेले नाही आहेत, मराठा आरक्षण तुमच्या ताब्यात नाहीये, सगळे सोयरे बोलताय, सगळे सोयरेचा अर्थ जो आहे तो पूर्वी पण चालत आलाय, आज पण तो चालत आलाय. बरं, आजची नोटीस आहे, ह्याच्यावरती म्हणणं मागवणार, म्हणणं मागवल्यानंतर हाच आमचे जे सदावर्ते आहेत ते कोर्टामध्ये जाणार, त्यांना कोण अडवतंय? काय त्यांची चुकी आहे मला जरा सांगा, काय चुकी आहे त्या सदावर्तेंची? कारण त्यांना भारतीय राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, त्यांना कायद्याने दिलेला अधिकार आहे. आपण त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आज त्यांनी एक वाक्य सांगितले, अरे मराठा समाजा वाचाल तर वाचाल, वाचा, अभ्यास करा म्हणून सांगितले. काय चुकीचं सांगा ते ऐकताना एवढं वाईट वाटतंय ना. आम्ही काय करायला हो? एखाद्या घटनेचे लगेच स्टेटस ठेवायचे, लगेच मोबाईलवर दाखवायचे, सगळं नाचायचं. आज खूप वाईट वाटलं मित्र, माझे बंधू जेव्हा, कारण मी मराठा म्हणून असताना मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आम्ही सगळं जे काय करतोय ना, खूप खूप वाईट वाटतंय मित्र. आणि कोण बोलत नाही हो, चुकीचं का बोलत नाही? कारण धाडस होत नाही. हजारो लोक समोर आहेत, कसं बोलणार? जरांगे पाटलाच्या समोर लाखो लोक आहेत, करोडो लोक आहेत, कसं बोलणार? वकील लोक तोंडात शब्द काढत नाहीत, कारण त्यांना वाटतं की आम्ही बोललो की आज समाज मला नाव ठेवणार. जसं मी आज सकाळी निखिल वाघेंचं वाक्य ऐकल्यानंतर मला धाडस होत नव्हतं, मी कसं बोलू, मात्र मी टाकले मेसेज. का टाकले? तर मला माझे जे काही मोजके मित्र आहेत समोर जे ऐकत आहेत त्यांच्यावरती माझा विश्वास आहे. जगासाठी करूया नको, मात्र आपल्या काही लोकांसाठी हे करणं गरजेचं असते, त्याच्यामुळे आम्ही बोलतोय.
मात्र हे बोलताना वाईट एका गोष्टीचं वाटतंय की सत्य आम्ही मराठी समाजानं प्लीज स्वीकारणं गरजेचं आहे मित्र. मराठा समाज वाहत चाललाय, वाहत चाललाय, चुकीच्या पद्धतीनं चाललाय. आपण हे वाहत जाणं चुकीचं आहे. थोडंसं समजून घ्या, कायदा समजून घ्या. 52% वरती आरक्षण गेल्यानंतर आज जी हरियाणाची जी परिस्थिती जी झालेली आहे, इतर ठिकाणची जी परिस्थिती झाली आहे, एवन ज्या देशाचे जे pantpradhaan जे नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांच्या ज्या गुजरातमध्ये पटेलांची जी अवस्था झालेली आहे ती समजून घ्या. आणि ही समजून घेत असताना आम्ही वाहत जाण्यापेक्षा थोडंसं जे कोर्ट जे आहे काही गोष्टींचा विचार आम्ही करणं गरजेचं आहे. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की आजचा जो आज काही सर्टिफिकेट जे दिले जरांगे पाटलांचा, फक्त आणि फक्त उद्याच्या लोकसभा निवडणुका व्यवस्थित पार पाडण्यासाठी दिले. झालं ना? आता इथून पुढे 2 महिने, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं मागवणार, त्याच्यानंतर तो निर्णय होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागणार, येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये त्याची आचारसंहिता जाहीर होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागल्या, विषय सगळा संपणार आहे. आणि त्याच्यानंतर जे उद्या शासन तिथं येईल आणि येणार, कुठलं येणार ते सगळ्यांना माहिती आहे, ते आल्यानंतरचा पुढचे निर्णय ठरणार आहेत. तोपर्यंत बळीचा बकरा, तोपर्यंत ह्या मराठी माणसाला सगळ्यांना उल्लू बनवण्याचं काम आजच्या ह्या तुमच्या या निकालानं केलंय. उल्लू बनवण्याचं काम केलं. हो मराठी समाज प्लीज समजून घ्या, खूप वाईट वाटतंय. आज माझे बंधू जेव्हा नाचायले, जेव्हा स्टेटस सगळं करत असताना आम्ही प्लीज थोडंसं डोकीनं जाणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त उद्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी घेतलेला हा निर्णय होता आणि हा निर्णय जो आहे तो आम्हाला खूप मारक ठरला. कारण काय केला हो, सगळे सैरे म्हणजे हे जे अर्थ जोडला, कोण बोलत नाही मित्रो, फक्त मी मात्र माझं मन कधी हलकं करतोय बघा, मला काही फरक पडत नाही, कारण आम्हाला कुठलं काय करायचंय. कारण वाईट एका गोष्टीचं वाटतंय, मराठी माणूस जेव्हा असं चेपला जातोय ना, मराठी माणसाला जेव्हा असं प्रेशर टाकलं जातंय ना, मराठी माणूस खोट्या आमिषांना बळी पडून नाचतोय ना, तेव्हा माझ्यासारख्या माणसाला खूप वाईट वाटतंय. काय चाललंय? आज सकाळी 3 मेसेज टाकले, प्रतिक्रिया निगेटिव्ह यायला लागल्या. मात्र दुपारनंतर मात्र लोक म्हणले मळवीकर साहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, EWS मध्ये मराठी समाज बाहेर फेकला गेला. आता दुपारनंतर म्हणतात, अहो म्हणतात ती छगन भुजबळ बोलले साहेब, तुम्ही बोलला ते बोलले. आता पण म्हणतात सदावर्ते म्हणतात की EWS मध्ये बाहेर गेले. म्हणजे सदावर्ते बोलल्यानंतर, छगन भुजबळ बोलल्यानंतर आमच्यासारख्या माणसांचं, सर्वसामान्य माणसांचं मत पटतंय, इतर लोकांचं मत पटत नाही. का? कारण आम्ही सर्वसामान्य आहोत. आणि ते सर्वसामान्य म्हणून मी सर्वसामान्य लोकांना सांगतोय, मराठा समाजाला प्लीज, म्हणजे माझ्या सगळ्या मराठा समाजाला, maharashtra तल्या सगळ्यांना विनंती आहे, जे लोक म्हणजे ऐकतात ना त्यांना विनंती आहे, आपण अभ्यास केला पाहिजे, आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा तुमच्या समोर एखादा विरोधक जर बोलत तर सदावर्तेचं पण म्हणणं ऐकून घ्या, कारण आहे त्याला सोमवारी त्याच्यावरती लक्ष ठेवा, त्यांनी काय दाखल केलंय कोर्टामध्ये. अरे मराठी वकिलातले जे मुंबईला वकील आहे त्यांनी सगळे पुढे येणं गरजेचं आहे. या तुम्ही मराठी वकील जेवढे मुंबईमध्ये आहेत ना त्यांनी पुढे या, त्यांनी काय दाखल केले ते बघा, त्याच्यावरती तुमचा अभ्यास करा, तो अभ्यास कोर्टासमोर मांडा आणि त्याच्यानंतर पुढे या. तो अभ्यास नसताना हे जर आम्ही सगळं करत गेलो ना, खूप चुकीचं होतंय. आणि जरांगे पाटील साहेब, मी तुम्हाला सॅल्यूट करत आलोय, प्रत्येक वेळी आम्ही तुमचा स्टेटस ठेवत आलोय. आजही बरं वाटतंय की तुमची, अहो मी माझं विमानाची तिकीट दाखवतो साहेब, आज आम्हाला समाधान एका गोष्टीचं होतं की आता पुढचे जे 3-4 दिवस आंदोलनाचे आहेत, कारण आम्ही शेवटी आंदोलक आहोत, इथून पुढचे दिवस आहेत तुमच्या बरोबरच एक वेगळ्या पद्धतीने फार मोठा नाही खरं खारीचा वाटा आम्ही उचलण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत आज सकाळी बघतो तर आंदोलन माघार काय मिळवलं हे आजच्या आंदोलनातनं काय मिळवलं सांगा. अहो गुन्हे दाखल, माझं चॅलेंज आहे, चॅलेंज. एक गुन्हा फक्त माघार होऊन दाखवायचा maharashtra शासनाने किंवा कुणी पण, म्हणजे याचा अर्थ मी निगेटिव्ह बोलत नाहीये, कारण हे कायद्यात तरतूद नाहीये. कसं करू शकताय माघारातले गुन्हे? मग जी गोष्ट सत्य आहे ती तुम्ही का स्वीकारत नाहीये? आणि गुन्हा माघार झाला ना, बरं चला, म्हणजे आमची इच्छा तीच आहे की माघार व्हावेत, नाही होतो. 167 गुन्हे घेताना आम्ही जेलमध्ये राहून आलोय, दररोज भोगतोय, हे सगळं आम्ही सगळं बघत आलोय. तुमच्यासाठी कायदा वेगळा नाहीये. मग तुम्ही मागणी ठेवताना तुमच्या बरोबर वकिलांची फळी आहे की नाही? तुमच्याबरोबर लोक आहेत की नाही? आज तुम्ही विचार करा की देवेंद्र फडणवीस नागपूरमधनं का बोलतात? का अजित पवार तुमच्या कार्यक्रमामध्ये येऊ शकत नाहीत? का शिंदेनी पुढे येऊन निर्णय दिला, कशासाठी दिला? लोकसभेची निवडणूक कधी आहे? तुम्ही आजच्या आंदोलनात काय मिळवला? सगळे सोयरीचा अर्थ काय? गुन्हे माघार होत नाहीत, मराठा आरक्षण मिळू शकत नाही, राहायला सरसकट कुणबी दाखले ते तुम्ही देऊ शकत नाही. मग नेमकं काय मिळवलं आंदोलनातनं? उद्यापासून परत परीक्षा चालू होणार, उद्यापासून परत एकदा त्याची शहानिशा होणार, परत तुम्ही म्हणणार की आम्ही परत आंदोलन करू. आंदोलन करण्याबद्दल साहेब काय नाही, आंदोलन केलीच पाहिजेत. आंदोलन हे भारतीय राज्यघटनेचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. आम्ही सुद्धा आंदोलन केलेली आहेत आणि आंदोलन करत असताना, सर्वसामान्य आंदोलन करत असताना जरांगे पाटील साहेब हे तुमचं विश्वातलं आंदोलन आहे. मी तुम्हाला का म्हणतोय माहितीये, तुम्ही फक्त त्या जालन्याचे नाही आहात, तुम्ही फक्त maharashtra चे नाही आहात, तुम्ही या फक्त देशाचे नाही आहात, हे जगामधलं एक नंबरचं आंदोलन आहे, जगामधलं. आणि त्या जगामधल्या आंदोलनाचं आज तुम्ही वाशीमधनं परत येताना ही मोठी जीवनातली चूक केलाय. ह्या जी चूक तुमची आहे ना, ही तुम्हाला होण्याचं कारण असं आहे की तुम्ही ऍक्च्युली आत जाऊन उपोषण गरजेचं होतं, कारण असं होतं त्याच्यामुळे केंद्र शासनाला जाग येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत केंद्र शासन जागा होत नाहीये तोपर्यंत काही होत नाही. आणि केंद्र शासन कधी जागा होऊ शकते, जेव्हा तुम्ही मुंबईच्या त्या आझाद मैदान किंवा जी आतली जी सगळी मैदान होती ती मैदान मारली असती, डेफिनेटली नरेंद्र मोदी साहेब सगळे जागे झाले असते. मात्र आज